नमस्कार, मी खडतर प्रवास प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचे मुख्य संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचे मुख्य संपादक, धाराशिव. आज आपण एका विशेष व्यक्तीची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. हे व्यक्तिमत्व असं आहे की एकटी लढत किती शक्तिशाली असते हे दाखवून देण्याचं काम या व्यक्तीने केलं. वारंवार पक्षामध्ये अपमान होण्याची शक्यता कधीही या व्यक्तीनं नाकारली नाही. जे सत्य आहे ते ओठावर आणलं आणि तेवढ्याच ताकदीनं समोरच्या व्यक्तीला बोलून दाखवलं. असं हे व्यक्तिमत्व आमदार होण्याच्या मार्गावर आणि शालेय शिक्षणामध्ये एक महर्षी म्हणायला काय हरकत नाही. के टी पाटील यांचे ते पुत्र आहेत आणि के टी पाटील साहेबांनी जेवढ्या ताकदीनं शाळा चालवली तेवढ्याच ताकदीनं हे व्यक्तिमत्व शाळा चालवत आहे. मध्यंतरी बराचसा यांना विरोध झाला, अडचणी आल्या राजकारणामध्ये. या सगळ्या अडचणी या व्यक्तीकडून आपल्याला जाणून घ्यायच्या आहे. एक नामवंत असं व्यक्तिमत्व, सर्वसामान्यांच्या तळागाळापर्यंत पोहोचलेलं नेतृत्व आणि ज्ञानाचा दिवा घरोघरी राहावा हा संदेश शिक्षणाचा घरापर्यंत पोहोचवण्याचं सारखी धडपड करणारं नेतृत्व. हे नेतृत्व म्हणजे सन्माननीय आदरणीय सुधीर अण्णा पाटील साहेब, आणि आपण आज त्यांची मुलाखत घ्यायला आलेलो आहोत. विचारूया आपण त्यांनाच. अण्णा, नेमकं मध्यंतरी के टी पाटील साहेबांचा पुतळा काढायचा असं प्रशासनाने चांगला हट्ट धरला होता आणि बरेचशी पत्र सुद्धा बाहेर पडली होती की 6 तारखेला के टी पाटील साहेबांचा पुतळा काढणार. 11चा टाइम दिला होता, 12चा टाइम दिला होता, रात्री पुन्हा 4चा टाइम दिला. या सगळ्या गोष्टी तुम्ही हाणून पाडल्या. कशा पद्धतीनं?
मुळात हा जो पुतळा आहे के टी पाटील सरांचा, हा पुतळा संस्थेनं किंवा आमच्या घरातल्या कोणी कुटुंबातील व्यक्तीनं उभा केलेला नाही. हा जो पुतळा आहे, हा पुतळा माजी विद्यार्थ्यांनी के टी पाटील स्मारक समिती या माध्यमातून रजिस्ट्रेशन करून फक्त त्यांनी आम्हाला संस्थेच्या जे प्रांगण आहे त्याच्यामध्ये आम्हाला जागा द्या आणि तिथं आम्हाला पुतळा उभा करायचा आहे आणि ती आमची अस्मिता आहे, आम्हाला त्यांनी शिकवलेलं आहे, अशी सर्व विद्यार्थ्यांची माजी विद्यार्थ्यांची एक संकल्पना होती, इच्छा होती आणि त्याच्यामुळं आपण संस्थेनं त्यांना फक्त 2 गुंठे जागा पुतळ्याकरता दिली होती. आणि त्याच्यानंतर पुतळा उभा राहिल्यानंतर त्यांनी 6 महिन्यामध्ये हा पुतळा उभा केला सगळ्या माजी विद्यार्थ्यांनी आणि सगळा सहभाग किंवा सगळा निधी त्यांनी गोळा केलेला आहे. त्याचा हिशेब त्यांनी लगेच चॅरिटीकडे देऊन ती रजिस्ट्रेशन करून चॅरिटीला त्याचा सगळा हिशेब देऊन या म्हणजे पुतळ्याची त्यांनी स्मारक समिती सुद्धा बंद केली आहे. पण त्याच्यानंतर या पुतळ्याचं संरक्षण करायची जबाबदारी त्यांनी संस्थेवर दिली होती. त्यामुळं ही संस्थेची जबाबदारी होती की या माजी विद्यार्थ्याची अस्मिता असलेला हा पुतळा येणाऱ्या काळामध्ये सुरक्षित राहायला पाहिजे किंवा काही सामाजिक हितकंटक आहेत, समाजकंटक, त्या लोकांच्या काही डोक्यात असेल किंवा त्याच्यामागे एखाद्या राजकीय लोकांचाही हात असेल, मला काय माहित नाही, परंतु प्रशासनावर प्रेशर होतं की हा पुतळा हटवला पाहिजे आणि त्या पद्धतीने प्रशासन कारवाई करत होतं.
मग असं ऐकण्यात आलं, पाहण्यात आलं, बोलण्यात आलं लोकांच्या की ती जागा अनधिकृत आहे आणि अनधिकृत जागा असल्यामुळे हा पुतळा तिथं का बसवला आणि म्हणून ती पुतळा काढण्यात येईल अशा पद्धतीची चर्चा होती. नेमकं काय?
खरं तर ही जागा 1965ला संस्थेला शैक्षणिक प्रयोजन म्हणून जिल्हा परिषदच्या ठराव संस्थेला मिळालेली आहे. फक्त जी काही प्रोसेस असती ज्याला आपण त्याला नियमानुकूलित करून घ्यायचं किंवा रेग्युलराईज करून घ्यायचं, हा फक्त विषय आहे. संस्थेच्या नावावर PR card आहे, संस्थेच्या नावावर नगरपालिकेनं बांधकाम परवाने दिलेले आहेत, संस्थेनं तिथं जवळजवळ एक 50-60 कोटीची इमारत उभा केलेली आहे. 1965 पासून तिथं या प्रशालेमध्ये भोसले हायस्कूलमध्ये हजारो नाही लाखोवर संख्या विद्यार्थी शिकून गेलेली. त्यामुळं हे संस्था जागा अनाधिकृत आहे जी लोक म्हणतात, खरं तर त्यांचा हा म्हणजे बालिशपणा आहे की कारण जागेची कागदपत्र संस्थेच्या नावावर आहे, भोसले स्कूलच्या नावावर.
मी शिक्षकांना प्रश्न विचारला की PR card झाले, जागा अधिकृत झाली, मग जागाचा अधिकृत आहे आणि त्या जागेत पुतळा आहे, मग ते अनधिकृत कसा, असा एक प्रश्न विचारला होता. या विषयावर काय खुलासा कराल तुम्ही?
त्या जागेच्या बाबतीत मंत्री महोदयांना ऑर्डर केले की ही जमीन रेग्युलराईज करून घ्यावी, नियमानुकूलित आपण मराठीत म्हणू त्याला, ती नियमानुकूलित करून घ्यावी. याच्यासाठी जिल्हाधिकारी यांना 2012-13ला पत्र दिलेलं आहे शासनानं. आता 12-13 पासून नियमानुकूलित करण्यासाठी नियमानुकूलित करण्यासाठी त्याला जी काही रक्कम भरावी लागते ही शासनानं आम्हाला कळवली पाहिजे संस्थेला की एवढी रक्कम भरून ही जमीन नियमानुकूलित करून घ्या. आम्ही 13 पासून ते आज तागायत म्हणजे 2024 आहे म्हणायला काय हरकत नाही. तर या 2024 पर्यंत त्यांना आजपर्यंत 12 पत्र दिलेत, 12, की आम्हाला ही नियमानुकूलित करण्याकरता जे काही शासनाचा दंड किंवा फीस किंवा काय आकारणी आहे त्याची रक्कम द्यावी. का त्यांनी रक्कम दिल्याशिवाय तर आम्हाला पैसे भरता येणार नाहीत. हा, मग एवढे त्यांनी पैसे भरले नाहीत म्हणून ही नियमानुकूलित झाली नाही म्हणणे मला. मग तुम्ही रक्कम द्यावी लागेल ना, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे होतं शासनानं, किती जमीन किती आहे, किती स्क्वेअर फूट आहे, किंवा त्याच्यावर बांधकाम किती आहे, बांधकाम केव्हापासून झालेलं आहे, त्याला काय दंडात्मक कारवाई आहे, ही जी रक्कम काढायला पाहिजे होती. शेवटी आम्हीच पत्र देऊन म्हणलं तुम्हाला मोजणी करायला तो शासनाकडे पैसे नव्हते किंवा त्यांनी पैसे भरले नाहीत, त्या मोजणीचे सुद्धा पैसे आम्हीच भरले संस्थेनं, आम्हाला ती नियमानुकूलित करायची होती. ती जमिनीची मोजणी केली, त्याचे पैसे भरले, त्याचा नकाशे काढले आणि ते शासनाला दिल्यावर आत्ता कालच, परवा बी नाही, ज्या दिवशी ही ऑर्डर झाली स्थगितीची, त्यांनी काल पत्र दिले की एवढी एवढी रक्कम आपल्याला भरावी लागणार आहे.
स्थगिती ऑर्डर आल्यानंतर
हा, मग मला सांगा, तुम्ही तिकडून सांगता, मला तर एक शंका अशी येते की तुम्ही जमीन तुमची नियमानुकूलित नाही, बेकायदेशीर आहे असं तुम्ही इकडून आम्हाला पत्र देता आणि एकीकडून किती दंड किती पैसे भरायचे हे जे रक्कम देत नाहीत, म्हणजे ही जाणून बुजून चालू असं मला वाटतंय.
मग ह्याच्यात राजकारण शिरलंय असं नाही का वाटत तुम्हाला?
हो, राजकारण 100% असू शकतंय ना. पण कसं आहे माहितीये का, एखाद्या गोष्टीच्या की कशा पद्धतीनं त्याला चर्चा करणं किंवा कशा पद्धतीने त्याची प्रसिद्धी करणं हे प्रशासनानं ठरवलं पाहिजे. जिथं तुमच्या 70 वर्षापासून 75 वर्षापासून बांधकाम आहे, ती त्या बांधकामाला आजपर्यंत त्यांनी कधी पत्र दिलं नाही, लक्षात घ्या. कारण ते बांधकाम समजा जमीनच बेकायदेशीर असं म्हणणं आहे प्रशासनाचं, तर त्या जमिनीवर बांधलेल्या इमारती 100% बेकायदेशीर आहेत ना, त्याही पाडायला पाहिजे होत्या ना आतापर्यंत.
100% 100%.
एकदाही नोटीस नावाला जमीन पाडा, कारण त्याच्यात प्रयोजनच आहे असं लक्षात घ्या. शासकीय जमीन असती, जिल्हा परिषद जमीन असते, त्या कशासाठी ठेवलेली असते रिझर्वेशन, त्याचं प्रयोजनच असतं की एखादा आरोग्य दवाखाना असेल, शाळा असेल किंवा अजून इतर काही ज्या सार्वजनिक वस्तू आहेत, मग ती NGO संस्थेमार्फत होऊ दे किंवा शासनाच्या मार्फत होऊ दे, त्याला ह्या जमिनी देण्यासाठी जे ठेवले असतात. हे तर 1965 सालचं हे आहे, ठराव आहे जिल्हा परिषदेचा. ही जिल्हा परिषद ठराव हे सगळी कागद शासनाकडे आहेत.
अण्णा, तुम्ही मध्यंतरी कुस्तीच्या स्पर्धा घेतल्या होत्या. त्यावेळेस एका विशेष मंत्री महोदयाला किंवा आमदार महोदयाला बोलावलं होतं तुम्ही, ते गैरहजर राहिले होते. त्यावेळेस तुमचा एवढा मोठा कार्यक्रम, एवढा सन्मान त्यांना दिला आहे, तरी सुद्धा हे गैरहजर राहिले. त्यावेळेस तुमचा राग अनावर झाला होता. काय काय वाटतं, त्या राग अनावर झाल्यामुळे तुम्ही बोललात आणि तुम्ही बोलल्यामुळे त्यांच्या मनात राग धरून हे प्रकार केलाय का, असं काय वाटतं?
नाही, याचा त्याचा संबंध येणार नाही. कसा विषय माहिती आहे का, की आपल्या जिल्ह्यामध्ये गेल्या 65 वर्षापासून महाराष्ट्र केसरी ह्या स्पर्धा झाली. महाराष्ट्र केसरीमध्ये ती एक फार मोठी कुस्तीमधलं मोठी स्पर्धा आहे, लक्षात घ्या. भारतामध्ये सगळ्यात मोठी महाराष्ट्र केसरी आहे, लक्षात. भारतामध्ये म्हणतो ज्या स्पर्धा होतात कुस्तीच्या त्यामध्ये सगळ्यात मोठी महाराष्ट्र केसरी होते. आणि गेल्या 64 वर्षामध्ये इथल्या स्थानिक कोणी आमदारानं, खासदारानं, मंत्र्यानं कधी प्रयत्न केले नाहीत की आपल्या इथे या स्पर्धा आणाव्यात. कारण आपल्या हरिश्चंद्र मामा बिराजदार सारखा हिंद केसरी, कुस्तीमय केसरी असा पैलवान होऊन गेला. त्यानं या भागामध्ये कुस्ती आणण्याचे फार मोठे प्रयत्न केले. माझ्या माहितीप्रमाणे 30 ते 40% गावामध्ये आजही तालमी आहेत, जिथं कुस्तीच्या माध्यमातून जी मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, त्यांची शारीरिक यष्टी चांगली व्हावी, शारीरिक व्हावी, इतर व्यसनाला लागू नये, हे चांगल्या ह्याच्यासाठी हे केलेलं होतं. आणि अशा वेळेस मला वाटत होतं गेल्या 2-3 वर्षामध्ये मी कुस्ती संकुल चालू केले. आमच्याकडे जवळ 100 ते 150 पैलवान आहेत आता कुस्ती संकुलामध्ये. ग्रामीण भागातले मुलं आहेत, गरीब मुलं आहेत, त्यांना आपण सगळे मोफत सगळे कोचिंग करतो, त्यांना कोच ठेवलेला आहे. तर अशा परिस्थितीत या मुलांना काहीतरी प्रेरणा मिळावी म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र केसरी व्हायला पाहिजे, या हिशोबाने आपण महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा आयोजित केला. या स्पर्धेसाठी आपण माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, सर्व मंत्री, क्रीडा मंत्री, इथले स्थानिकचे आमदार, या सगळ्या लोकांना आपण आमंत्रित केलं होतं. आता ठीक आहे, त्यावेळेस आदरणीय मनोज जरांगेचं वातावरण होतं, थोडं म्हणजे तरुणामध्ये, मराठा तरुणामध्ये प्रक्षोभ होता, तो आम्ही आलो तर असं करू वाढवू, त्यामुळं लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीनं आले नाहीत बरेच लोक. परंतु स्थानिकचे जे आमदार होते त्या स्थानिकच्या आमदारांनी मात्र या स्पर्धेला यायला पाहिजे होतं. उलट त्या स्पर्धेची आणि खरं तर त्यांच्यासाठी ते चांगलं होतं, कारण ते स्वतः प्रसिद्ध झाले असते, लोक एवढी लोक तिथे येत होते.
होय होय.
आता त्याच्या नशिबाचा भाग आहे, त्यांना ती
उद्या माझ्या स्पर्धेमध्ये अण्णा आमदारकीला किंवा खासदारकीच्या तिकिटाला ते अनुकूल होते आणि त्यांच्या त्या कार्यक्रमाला गेल्यावर अण्णाचं वर्चस्व वाढत आणि म्हणून जायचं नाही, असं काय वाटतं?
नाही, ते आले नाहीत म्हणून काय वर्चस्व कमी होईल का?
हा, नाही नाही.
नाही ना, ते उलट आले नाही, त्यांचं वर्चस्व कमी झालं. आणि लोक येणारे तरी त्यांना स्पर्धा बघायची, ते लोक येणारच होते.
होय ना, होय.
कोण आमदार आले नाही, खासदार आले नाही म्हणून काय स्पर्धा होत नाही किंवा लोक येतात असं नाही. दररोज 60,000 70,000 लोक होते 4 दिवस या स्पर्धेत.
मग हे जाणीवपूर्वक का आले नसतील? काय एकाच पक्षात होता तुम्ही?
नाही नाही
आणि विशेष म्हणलं तर भाजपाचे एवढं चांगलं काम केलं तुम्ही, एवढा भरभरून साथ मिळाली होती, त्याचा फायदा खासदार केला बी त्यांना झाला असता ना, मग तरी सुद्धा असं का बरं आडवाडू केलं असतं?
नाही नाही आडवाडी करायला कोण, मी ते आडवाडी करणार म्हणजे भेट नाही त्यांना, मी भेट नाही माहिती आहे.
ते संबंधित आहे. बरोबर.
मी एकदा कुठली गोष्ट करायची ठरली, कोणी कसलाही मायकाला आला तर मी त्याला आडव्याला आडवा असतो, उभ्याला उभा असतो, कसं बी माझी तयारी असते. आणि एकदा स्पर्धा घेतला मी कधी माघार हटलो नाही, किंवा एखादी गोष्ट करायची ठरलं तर मी माघारी हटत नाही, मग ते काही होईल त्याच्यामध्ये.
बरोबर.
आणि त्यामध्ये स्पर्धा घेतल्या होत्या, स्पर्धा 4 दिवस चांगल्याही झाल्या, परंतु त्यांना उलट ज्यांनी आले नाहीत त्यांना जे काही थोडं बहुत श्रेय मिळालं किंवा मंचावर उभारून लोकांना पब्लिकवर बोलता आलं असतं, ते त्यांचं नुकसान झालं. त्यांनी ठरवायला पाहिजे किंवा आपण चूक झाली का, म्हणजे चांगलं केलं.
म्हणजे त्याचा के टी पाटील साहेबांच्या पुतळ्याचा काढण्याचा काही संबंध नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, संबंध कुठंच येत नाही अशा. पण काही काय झालंय तुम्हाला सांगा, जिल्ह्यातलं राजकारण गढूळ झालं.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं की विकासाच्या विषयावर कुठलाच आमदार, खासदार, मंत्री बोलायला तयार नाही.
एकदम बरोबर.
ह्यांच्या वैयक्तिक दुश्मन आहेत आणि घराण्यापासून पुऱ्या पिढ्याने पिढ्या दुश्मन आहेत. या पिढ्याने पिढ्या दुश्मन्या या सार्वजनिक विषयामध्ये त्यांनी आणायला चालू केले. यानं असं म्हणला, त्यानं तसं म्हणला. आणि आपल्या इथल्या लोकाला सुद्धा म्हणजे मतदार असतील किंवा जनता असेल ह्यांना सुद्धा अशा सवयी लागल्यात की असले विषय घेऊन सगळंच बसायचे. गावामध्ये एकही रस्ता नीट नाही, सगळ्या गावातले रस्ते उखडलेले आहेत, चालायला येत नाही, तिथं गाडी चालवायचा विषयच येत नाही.
बरोबर.
ह्याच्याकडे सुद्धा कोणाचं लक्ष आहे? काय झालंय राजकीय लोकाला असले काहीतरी विषय घेऊन लोकांना वेगळ्या ह्याच्यामध्ये ठेवायची सवय लावली आपल्या इथल्या राजकीय लोकांनी.
बरोबर.
त्यामुळे विकासाच्या संदर्भात लोकांच्या डोक्यात कसलीच संकल्पना येत नाही किंवा आपल्याकडे रस्ते नाहीत, नाल्या नाहीत. सगळ्या आता जर बघितलं तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठल्याही गावात जाऊन, साध्या खेड्यात गेला तर सिमेंटचे रस्ते आहेत, नाल्या आहेत. आणि धाराशिव सारखं शहर अवर्ग दर्जा यायला नगरपालिकेचा, ह्याच्या विकासाच्या किंवा ह्या अडचणीच्या अडथळ्याच्या संदर्भात लोकांना चर्चाच करू देत नाहीत ना.
आणि
दररोज कोणतरी काहीतरी विषय काढतोय, पुतळा काढा पुतळा काढा म्हणजे लोक 3-4 दिवस त्या पुतळ्याच्याच नादात. त्याने कुणाला तरी कुठला तरी आमदार कोणीतरी आमदाराला काहीतरी वाकडं बोलतोय की 5-6 दिवस त्याच चर्चेत.
बरोबर.
म्हणजे ह्या चर्चा ह्याच्यासाठी घडवलं जाते की ही जी विकास कामं खोळंबलेली आहेत किंवा करायची आहेत ह्याच्याकडे जनतेचं लक्ष जाऊ नये. पुन्हा निवडणुकीला मग काहीतरी साधक बाधक चर्चा, मी करतो, ती करतो, हे करतो, एवढ्या चर्चा करायचा. ज्या क्षेत्रात आम्ही काम करतोय त्या क्षेत्रात, आता मी शैक्षणिक क्षेत्रात काम करतोय, महाराष्ट्रामध्ये 40,000 विद्यार्थी घडवण्याचं काम मी केलंय.
विकास करायचा कसा? ज्या क्षेत्रात तुम्ही काम करता त्या क्षेत्रात तुम्ही विकास केला पाहिजे, जनतेची कामं केली पाहिजेत. आमच्याकडं प्रत्येक विभागातून फार्मसी कॉलेज, नर्सिंग कॉलेज, प्रत्येक विभागातला विद्यार्थी आज नोकरीला आहे. 99% सॅच्युरेशन आहे विद्यार्थ्यांचं. काय तर आम्ही ती गुणवत्ताधारक शिक्षण देतोय. लक्षात घ्या, नुसतं शिक्षण देऊन चालणार नाही. ते शिक्षण असं असलं पाहिजे की त्यानं ज्यावेळेस डिग्री घेतोय, डिग्री घेतल्यानंतर त्याला नोकरी लागलीच पाहिजे आणि त्याला नोकरी जर लागायची असेल तर त्याला गुणवत्ताधारक शिक्षण दिलं पाहिजे. नुसती डिग्री घेऊन डायरेक्ट कंपन्या नोकऱ्याला घेत नाहीत, लक्षात घ्या. लवकर पुन्हा कंपनीमध्ये गेल्यानंतर त्याला मुलाखती द्याव्या लागतात. त्या मुलाखती, लेखी परीक्षा, या सगळ्या परीक्षेत माझ्या संस्थेतला मुलगा पास झाला पाहिजे. ही भूमिका मी पहिल्या दिवशीपासून घेतली. त्याच पद्धतीनं जेणे आमदार आहेत, खासदार आहेत, ते आमदार म्हणून या लोकप्रतिनिधी म्हणून या जनतेचं प्रतिनिधित्व करतात. त्या लोकांनी आमदारानं काय करावं हे अगोदर समजून घेतलं पाहिजे की माझ्या मतदारसंघामध्ये मला काय कामं करायचे. त्यांच्याकडे प्लॅनच नाही.
हो, करेक्ट.
आम्ही शाळा कॉलेज सुरू करायच्या अगोदर आमच्याकडे प्लॅन तयार आहे की या वर्षभरामध्ये किती प्रॅक्टिकल्स होणार आहेत, कसे प्रॅक्टिकल्स होणार आहेत. आता मल्टीनॅशनल इंटरनॅशनल कंपन्या समजा फार्मसीच्या, वॉकार्ड आहे, सिप्ला आहे, अशा कंपनीमध्ये मुलं सिलेक्शन होण्यासाठी कुठल्या पद्धतीचे इंटरव्ह्यू आहेत, कुठल्या मुलाखती आहेत, पर्सनल डेव्हलपमेंट काय, या गोष्टीचा अभ्यास करतो. या मतदारसंघामध्ये समजा मी आमदार व्हायचंय मला, किंवा मला आमदार म्हणजे आमदाराची स्वप्न पडते, तर या आमदार होण्याकरता या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने मी विकास केला पाहिजे, कुठल्या कुठल्या योजना रखडलेल्या आहेत, पाण्याची योजना असेल, 21 टीमची पाणी असेल, ह्या योजना कशा राबवायच्या, ह्याच्यासाठी एक आमदाराचं खासदाराचं स्वतःचं एक IT office पाहिजे. लक्षात घ्या, ज्याचा कार्यकर्त्याचा कुठेही संबंध नाही की आपल्याला गेल्या 10 वर्षापासून आपण 21 MT पाणी या जिल्ह्याला मागतोय, हे कशामुळे रखडलंय? मग आपल्याकडून काय पाठपुरावा कमी आहे का आमदार म्हणून? जर आमदार म्हणून पाठपुरावा कमी असेल तर आपल्याला त्या पाठपुराव्यासाठी काय करावं लागेल? त्याच्यासाठी आमदाराची स्वतंत्र यंत्रणा पाहिजे, एक कार्यालय पाहिजे, जे कार्यालय कार्यकर्त्याची निगडीत नसेल. या मतदारसंघातली जी जी कामं, रस्ते असतील, नाल्या असतील, गावातले काही विषय असतील, सार्वजनिक विषय असतील, किंवा इथं जे काही शेतीमालाचं उत्पादन होत आहे, आता निपाणी वगैरे भागासारखी रेशीम तयार होत आहे, आज त्या रेशीम न्यायला रामनगरामध्ये वाहतुकीसाठी जर रेशीम उत्पादन जर इथं होत असेल तर रेशीम पासून धागा तयार करण्याचा काही प्रयोग आपल्याकडे करता येतो का? ते होतं. शासनाच्या योजना आहेत, शासनाचे पैसे त्याच्याकडे, पण ही काम प्रतिनिधीच आहे.
अण्णा, 42 वर्ष डॉक्टर पद्मसिंह पाटलाची जिल्ह्यावर सत्ता होती. 42 वर्ष. 42 वर्ष झाल्यानंतर इथले त्यांचे पुत्र इथं आमदार पण होते आणि आता आमदार नसताना आता तुळजापूरला आमदार झाले. पण 42 वर्षामध्ये आणि आताच्या स्थायिक खासदार पहिलं 5 वर्ष झाले, आताचे 5 वर्ष चालू झाले, त्याच्यानंतर ते आमदार सुद्धा होते, पण तरी सुद्धा तरुण पोराच्या हाताला काम दिलं नाही अशी ओरड पूर्ण जिल्ह्यामधून होते. मग नेमकं का वरडायची पाळी येते जनतेला?
मी आता तेच सांगत होतो की अशा पद्धतीचे उद्योग जिथे ज्याचा जी रॉ मटेरियल आहे ती शेतीच्या आधारित आहे, सोयाबीन आहे, तुमचं रेशीम आहे, साखर कारखाने आहेत, समजा आता गुळाचे साखर कारखाने आपल्याकडे भरपूर आहेत, पण अशा पद्धतीचे कारखाने लोकप्रतिनिधींनी एकतर त्यांच्या माध्यमातून, कॉपरेटिव्हच्या माध्यमातून, आदरणीय नरेंद्र मोदीजी फार मोठ्या मोठ्या योजना आल्यात. MSME सारखा एक मोठा विभाग सुरू केला ज्याच्यामध्ये सुशिक्षित बेकारांना उद्योग उभा करता येते.
आपले इथे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, ती बाजार समिती जवळजवळ 50-60 वर्ष अशीच आहे, तिथलं कशी सुधारणा नाही आणि तिथं आर्थिक स्रोत निर्माण होऊ शकतंय, पण तिथली परिस्थिती बिकट आहे. याच्यावर काय म्हणा?
अहो आता आपल्या शेजारी कळंब आहे, तालुक्याचं ठिकाण आहे, तिथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी काल सहज गेलो होतो, 1 कोटी 85 लाख रुपये शिल्लक आहे, लक्षात घ्या, प्रॉफिट शिल्लक आहे. आता शिवाय आमचे मित्र आहेत शिवाप्पा कापसे, त्यांनी सांगितले आमचं ह्या वर्षीचे 1 कोटी 85 लाख रुपये नफा आहे, लक्षात घ्या. आणि धाराशिव शहराची जर तुम्ही मार्केट कमिटी बघितली तर आडती आहेत 100, 3 ते 4 आडती चालू आहेत, 70-80 आडती बंद आहेत.
होय, बरोबर.
काही परिस्थिती आहे तर लोकप्रतिनिधींनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पण लक्ष द्यायचं तर काय करायचं, त्यांनी काही तिथे जाऊन बसायची गरज नाही. त्यांचे जे विभाग आहे IT सेलचा की इथं आपल्याला काय करता येईल, किंवा ही जी शेतीमाल तयार होतो या शेतीमालाची काही बाय प्रॉडक्ट करता येईल का. सोयाबीनच्या संदर्भात आपल्याला सगळ्यात जास्त सोयाबीनचं उत्पन्न आहे, लक्षात घ्या, 85% जवळपास सोयाबीनचं उत्पन्न आहे. तर सोयाबीन पासून होणारे जे प्रक्रिया उद्योग आहेत ते जर मोठ्या प्रमाणात इथं आणले, व्यापाऱ्याला आणा, तुम्ही मोठ्या याला आणा, किंवा कॉपरेटिव्हच्या माध्यमातून करा, सरकार तयार आहे ना. असल्या काही डोक्यात योजनाच नाही तो. शासनाच्या योजना ज्या ऑलरेडी मंजूर झाल्यात, मग पीक विमा आला असेल, कुठं काय आला असेल, तसलेच विषय घ्यायचे आणि त्याच्यावर चर्चा करायची, त्याच्यावर झूम मिटिंग घ्यायच्या, शेतकरी संपर्क साधायचा, आपल्याला विमा मिळाला का, विमा कधी मिळणार आहे. अहो काय चाललंय तुमचे नवीन प्रयोग कुठे आहेत काही?
आणि आता शेवटचा प्रश्न फार महत्वाचा की तुम्ही प्रथम शिवसेनेमधला घडलेला कार्यकर्ता आहे माझ्या अंदाजेप्रमाणे, त्याच्या अगोदर कुठं होता माहित नाही, पण शिवसेनेमध्ये धाडसी नेतृत्व मी लहानपणापासून ऐकत होतो की भारत कोकाटे, भारत इंगळे, तुम्ही ही तुमची जी फळी होती ना, धाराशिव गाजवणारी फळी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा हा जिल्हा एक धाडशी जिल्हा म्हणून ओळखत होता, तिथं काही दिवस होतात, पुन्हा तिथंच होतात आणि म्हणजे नंतर तुम्ही भाजपामध्ये आलात, पण तुमची धडपड चालू होती.
तिथंच होतो मी भाजपमध्ये.
तुमचं स्वप्न आहे की मी आमदार उस्मानाबादचा झाला पाहिजे आणि सत्तेत जाऊन जनतेचं काम केलं पाहिजे. आता तुम्ही एकनाथ शिंदे साहेबासोबत गेलात, तुमचं काय स्वप्न आहे नेमकं? धडपड करायची पण सत्ताच घ्यायची, ह्याच्यासाठी जनतेसाठी काय करावं वाटतंय आणि कशासाठी हा बदल होता?
खरं तर यापूर्वीच मी 2 निवडणुका लढवल्या होत्या, पण तो काळ नव्हता निवडून येण्याचा. आज परिस्थिती अशी आहे की मी ज्या पद्धतीने शैक्षणिक क्षेत्रामध्ये माझी प्रगती करून दाखवली, मला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर आमदार झाल्यावर काय काम करावं लागतंय हे अगोदर आमदाराला समजायला पाहिजे. माझं तर मत आहे की सरकारने याबाबत की लोकप्रतिनिधींनी मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं कामं केली पाहिजेत, कुठली कामं खोळंबलेली आहेत आणि कुठल्याला प्रायोरिटी देऊन ते काम लवकरात लवकर करून घेतलं पाहिजे, याच्यासाठी पाठपुरावा कसा करायचा याचं एक ट्रेनिंग सेंटर खोलणं गरजेचं आहे. लक्षात घ्या. आता माझ्यासारख्या माणसाला मी दुसऱ्या क्षेत्रात काम केले मला माहिती आहे, पण दैवयोगानं मी उमेदवारीसाठी इच्छुक आहे, मी मागितली किंवा अजून माझ्यासारखे असतील आमदार, पण दैवयोगानं जर मला उमेदवारी दिली आणि मिळाली आणि समजा मी आमदार झालो तर मला या कळंब आणि धाराशिव मधले सगळेच प्रश्न माहिती आहेत. शेतकऱ्यासाठी काय करू, सगळ्यात महत्वाचा 95, 85% ते 90% ही शेतकरी आहे, लक्षात घ्या तुम्ही. इतर किती 10 ते 15% आहेत. मूळ आपलं गाव ते शेतकऱ्याकडे दुर्लक्ष. मग शेतीमालाचे भाव असतील, शेतीमालाचे प्रक्रिया उद्योग तयार करायचे असतील, आपलं लक्ष त्याच्याकडे नाही आणि त्याच्यावर लक्ष द्यावं लागेल. सोयाबीन प्रक्रिया उद्योग असेल, कांद्याचे प्रक्रिया उद्योग आहेत. कांदा आपल्या जिल्ह्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात अपशिंगा पिशिंगा तुळजापूरमध्ये तयार होतोय. तर अशा परिस्थिती अशा भागामध्ये या भागामध्ये तिथे जर प्रक्रिया उद्योग एकतर सुशिक्षित बेरोजगाराला काम मिळेल, याच्या पुढे जाऊन जे काही सुशिक्षित बेरोजगार आहेत ते धडपड करतायत, पण त्यांना छोटे छोटे उद्योग कसे काढायचे याच्यासाठी एक मार्गदर्शक तत्विका मी स्वतः तयार केली आहे.
आता अण्णा, हा महत्वाचा पुन्हा एक महत्वाचा प्रश्न आहे की आता तुम्ही कोणत्या मतदारसंघातून उभारण्यासाठी इच्छुक आहात आणि कोणत्या मतदारसंघातून मागणी केलेली आहे?
ITIच्या माध्यमातून मी ज्या मतदारसंघामध्ये मतदार आहे त्याच मतदारसंघात उभा राहावं लागेल.
धाराशिव.
या धाराशिव मध्ये मी तुळजापूरमध्ये मागं लढलो होतो, पण त्यावेळेस मी जिल्हा प्रमुख होतो. मला साहेबांनी आदेश दिला की तुम्हाला तुळजा, मी म्हणत होतो तुळजापूर मधला उमेदवार बघा साहेब, मला नको. नाही नाही, आता युती तुटलेली होती, महायुती तुटलेली होती, भाजप आणि सेना स्वतंत्र लढली होती आणि त्यांची इच्छा होती की जिल्हा प्रमुखांनाच लढवावी आणि तुळजापूरमधून मी लढली निवडणूक. आणि काय माझं म्हणणं नव्हतं, कारण मी तिथं कधी तयारी केलेली नव्हती, कधी तिथं गेलेलो नव्हतो. ठीक आहे, जिल्हा प्रमुख म्हणून फिरलो होतो, पण संघटना बांधणीसाठी.
पण निवडणूक म्हणून कधी फिरलेलो नव्हतो, तेव्हा माझा तिथं पराजय झाला.
आता काय परिस्थिती? आता परिस्थिती शिंदे साहेबांनी शब्द दिला.
नाही, आता बघा, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं स्वप्न ही आहे की या धाराशिव कळंब मतदारसंघामध्ये धनुष्यबाणाचा उमेदवार निवडून आला पाहिजे. आणि मी सुद्धा की आदरणीय मुख्यमंत्र्यांचे जे स्वप्न आहे की धाराशिव कळंबमधला धनुष्यबाणाचा उमेदवार कसल्याही परिस्थितीत निवडून आणणार, कितीही त्रास होऊ द्या, किती अडचणी आणणार, आणणारच.
आणणार. आणि तुम्हाला तिकीट मागितलं म्हणजे तुम्हाला जर मिळालं तिकीट तर आणणार. आणि हा
नाही, कोणीही असेल तर, कोणी धनुष्यबाणाचा उमेदवार कोणीही राहू द्या, त्याला मी निवडून आणणार.
बरं, मग आता आता एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला शब्द दिला.
हे लक्षात घ्या, वरिष्ठ पातळीवर कधीच कुठले नेते कोणाला शब्द देत नसते. फक्त सांगते तुम्ही तयारी करा, लढा. आणि लढा म्हणून तयार करून माझ्यासारखे जर 5-6 माणसांनी तयारी केली, लढली तर संघटन तयार होते, लक्षात घ्या, पक्षबांधणी तयार होते. मी एकट्याने तयार करून भागत नाही. आता जी मागणार आहे, समजा सुरेश साळुंके आहे मागते, आपले किंवा कापशे मागते, असे 5-6 लोक आहेत मागते, तर त्या त्या भागामध्ये एकमेकाला मदत होईल ना उद्या. आणि ती सगळेजण पक्ष बांधणी करतील ना की मला लढायचंय, कार्यकर्त्याच्या भेटी घेते, हे होते. त्यामुळं ज्यावेळेस निवडणूक निर्णय पक्ष नेते घेते पक्षाचे, त्यांनी ठरवून त्यावेळेस केले. मला सांगितले तुम्ही लढा, प्रयत्न करा, मी बी प्रयत्न करतो, तसे बरेच जण प्रयत्न करत असतील.
तर हे आहेत सुधीर अण्णा पाटील साहेब. नुकतेच ते एकनाथ शिंदे शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. लढा, सगळे एकत्रित राहा आणि धाराशिव शहरामध्ये कळंब धाराशिव मतदारसंघामध्ये बाण, शिवसेनेचा बाण विजय झालाच पाहिजे अशा पद्धतीची भूमिका अण्णांनी घेतली. तिकीट मला मिळो.
खरं तर हा जो मतदारसंघ आहे हा धनुष्यबाणाचा पारंपरिक मतदारसंघ, तो भेण्यासारखं काय नाही. पक्षनेते बी आमचे घाबरत नाहीत, परंतु कोणी म्हणत असेल उमेदवार उभारायचे आणि कोणी उभारलं तर धनुष्यबाणाचा उमेदवार 100% आहे.
तर मला तिकीट मिळो किंवा आमच्या सेनेतल्या कुठल्याही कार्यकर्त्याला तिकीट मिळो, मी धाराशिव कळंब मतदारसंघामध्ये बाणाचा ध्वज फडकवणारच अशी भूमिका सुधीर अण्णांनी घेतलेली आहे. आणि पारंपरिक हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, धनुष्यबाणाचा आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या सेनेचा आहे, हे भूमिका मांडली. आणि सुदैवाने जर मला तिकीट मिळालं तर मला शेतकऱ्याचे प्रश्न माहीत आहेत, तरुण पोरांच्या हाताला काम काय द्यायचे हे माहीत आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती कशी प्रगतीपथाकडे आणायचे हे माहीत आहे, जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये उद्योग कसे आणायचे शिक्षण समाजाच्या घराघरात कसं पोचवायचं या सगळ्या मला माहिती आहेत. सुदैवानं फक्त मला तिकीट मिळू द्या आणि समजा पार्टीनं ठरवलं आणि मला तिकीट मिळालं तर मी उमेदवार निवडून आणणारच, मला दिला तर मी आणणार आणि जर पक्षानं दुसऱ्याला कोणाला तिकीट दिलं तर तेही एकनाथ शिंदे सेनेच्या धनुष्य बाणाला मी विजय प्राप्त करून देणारच, अशी भूमिका अण्णांनी घेतलेली आहे. तर पाहूया, 2 महिन्यावरच इलेक्शन आलेलं आहे, निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या काळामध्ये धनुष्यबाण कळंब आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये कसा विजय होईल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचे मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच विशेष व्यक्तीच्या मुलाखती, वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.